दंगल गर्ल suhani bhatnagar हिचं वयाच्या 19व्या वर्षी निधन झालंय. तिला dermatomyositis नावाचा दुर्मिळ आजार होता. 2 महिन्यांपूर्वी तिच्या हाताला सूज आली, पुरळ आले, अलर्जी असेल म्हणून दुर्लक्ष केलं, पण नंतर दुसऱ्या हाताला आणि नंतर संपूर्ण शरीरात सूज वाढली, संसर्ग झाला, फुफ्फुसात पाणी भरलं आणि तिचा मृत्यू झाला. हा आजार पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये जास्त आढळतो. यात शरीराची प्रतिकारशक्ती खूपच कमकुवत होते आणि यावर उपाय म्हणून स्टेरॉइडचा वापर केला जातो, पण रोगप्रतिकारक शक्तीवर त्यामुळे आणखी परिणाम होण्याचा धोका वाढतो. या आजारात पेशींमध्ये जळजळ होते, ज्यामुळे स्नायू झपाट्यानं कमकुवत होऊ लागतात आणि त्वचेवर पुरळ उठतात. या आजाराची लक्षणं काय आहेत? तर स्नायू कमकुवत होतात, वेदना होतात, अन्न गिळताना त्रास होतो, त्वचेवर लाल जांभळ्या रंगाचे पुरळ येतात आणि धाप लागते. तर dermatomyositisची कारणं काय आहेत? या आजारात हेल्दी टिश्यूवर हल्ला होतो. या आजाराचं नेमकं कारण माहिती नाहीये, पण विषाणूचा संसर्ग, तीव्र सूर्यप्रकाश, काही औषध आणि धूम्रपान ही कारणं कारणीभूत ठरतात. यात अन्नप्राशन करण्यात अडचण येऊ शकते आणि त्यामुळेच न्यूमोनियाचा धोका वाढतो आणि याशिवाय श्वास घेण्यात देखील अडचण निर्माण होते. या स्थितीत हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी रोग, फुफ्फुसाचे आजार आणि अगदी कर्करोगाचा धोका देखील वाढतो. Dermatomyositisवर कोणताही इलाज नाहीये, पण वेळेत उपचार केल्यास प्रकृतीत सुधारणा होऊ शकते आणि त्यामुळेच कोणत्याही लक्षणांकडे दुर्लक्ष न करता डॉक्टरांशी संपर्क साधा.